उपेक्षित दीनदलित समाजावर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे मोठे उपकार आहेत. त्यांनी लिहिलेल्या संविधानामुळेच दीनदलित समाज समाजाच्या मुख्य प्रवाहात आहे, असे प्रतिपादन भाजपा आणि महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते यांनी केले. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त लोकसभा निवडणुकीतील भाजप व महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात अभिवादन केले. यावेळी माजी पालकमंत्री आमदार विजयकुमार देशमुख, माजी सहकार मंत्री आमदार सुभाष देशमुख, भाजपचे शहर अध्यक्ष नरेंद्र काळे यांची प्रमुख उपस्थिती होती. आमदार राम सातपुते म्हणाले, कोट्यावधी लोकांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी समाजाच्या मुख्य प्रवाहात आणले. दीनदलितांना विकासाच्या मार्गावर आणण्यासाठी आजही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेले संविधान मार्गदर्शक ठरत आहे. एका चहावाल्याचा मुलगा देशाचा पंतप्रधान होणे, माझ्यासारख्या एका ऊसतोड कामगाराचा मुलगा आमदार होणे आणि आता खासदारकीचा उमेदवार होणे हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेल्या संविधानामुळे शक्य झाले आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या दिवशी भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भाजपचा जाहीरनामा प्रसिद्ध करून भारताच्या विकासाचा वचननामाच दिला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्वप्नातील भारत घडविण्याच्या प्रवासातील हा मैलाचा दगड आहे, असेही आमदार राम सातपुते यावेळी म्हणाले.